तर मंडळी नमस्कार. आपला मागचा व्हिडिओ बघितला असेल, मी बोललो होतो पार्ट 2 घेऊन येईन. तर आज म्हणजे आम्ही सकाळी गेलो होतो आणि आता संध्याकाळी बघायला चाललो आहे. शौर्या माझ्यासोबत. आणि ते बघा त्या खेकडे, ते खेकडे पण आणले आहेत. पाणी म्हणजे जिवंत राहण्यासाठी म्हणून पाण्यात जरा ठेवतो ट्रे, म्हणजे थोडी ताकद येईल त्यांना पण. तर आता सकाळचा, आज संध्याकाळचा आणि उद्या सकाळचा म्हणून व्हिडिओ हा पार्ट 2 व्हिडिओ घेऊन येणार. तर हा व्हिडिओ बघा. तर बघूया आपल्याला आता खेकडे भेटत आहेत काय. कदाचित भेटले तर भेटतील, कारण आम्ही जेव्हापासून काढायला गेलो होतो ना तेव्हापासून पाणी कमीच होता, म्हणजे पाणी सुकलं, सुकती होती पाण्याची, त्याच्यामुळे खेकडे चढताना मुश्किल आहेत. तरी पण बघूया एखाद दुसरा खेकडा चढला असेल तर दाखवतो तुम्हाला. चला बघा शौर्य इथे काढला आणि एकदम सनसेट होत तिकडे, सनसेट आहे. खेकडो हा काय सांग, नाही वाटतं खेकडो.
खडो नाही, मासो.
तो मासो राहून दे. हे बघ, हे सुकाड जाव.
चिंगळा बघा ती.
सकाळी तर हे पण होते काळीने.
काळ पण.
तर सुकडा हे बघा, सुकडा बांधून आणून दिले होते. एकदम मस्त वातावरण आहे. वरती काढ, मी सुकड देतो तुला. थांबा मी जरा जरा सुकडा. तो बघा तिकडे शौर्य सुकड बांधता, पिंजरा पण तिथेच. आता मी इथे बसलोय आणि हे बघा ह्याच्यात खेकडे होत. थांबा दाखवतो तुमका. हे बघा पेवतो पेवतो सगळे जिते होता किती एकदम सगळे ना बिग साईजचे होत सगळे खेकडे, सगळे खेकडे बिग साईजचे होत. आणि तो तिकडे शौर्य बांधता आपलं एक तो एक तिकडे पिंजरा, तो बघूया आणि जाऊया घरी. उद्या सकाळी भेटू नंतर मग. तर हा बघा इकडे एक पिंजरा आपला हा, त्याच्यात हा काय बघूया. खेकडो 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 खेकडो, तू येऊ नको, तू येऊ नको, तू इथं ट्रे घेऊन पडशी.
मासो.
एक मासो दिसतो आबा बाबा माझे. सगळी ना माशाची पोरं होत दिसत असते मित्रांनो तुमका. हे बघा काळी आहेत, काळी बारीक बारीक काळीची पोरं होत. आणि हो गोबरो आहे सडे, ती राहून द्या आता, काढीत नाही आपण, फक्त सुकाड बांधूया आणि जाऊया आपण इथनं. तो इथे सनसेट बघा एक नंबर.
अजून काय टाकलं?
झाले दोनच टाकले होते. तर ह्याच्यात आता सुकडा हान बांधवा का ते पण ट्रेक होत बघ. तर आता भेटूया नंतर, भेटूया. आधी सुकडा बिकडा बांधून वरती ठेवूया जरा पिंजरो, तिकडे ठेवूया.
तो हा बघा, हा इकडे पिंजरा लावता, पिंजरा सुकडा बांधता. आणि हो सनसेट पॉईंट इकडे. तर मित्रांनो, आता भेटूया आपण उद्या सकाळी. आज काय आपल्या खेकडे मिळाले नाही, तर चला. तर मंडळी नमस्कार. सकाळ सकाळी इलो हो, एवढा चांगला दिसत पण नसात. आणि ना पिंजरे काढूक आज लवकर इलो होतो, कारण नंतर पाणी भरला ते काढूक होत नाही. आणि मुंबई जाऊची होत, त्याच्यामुळे लवकर जाऊचा, त्याच्यामुळे वाजले होत 6:30 वाजले होत. तर एकटाच इलो, जरा पिंजरे काढून आणतो आणि नंतर तुमका दाखवतो. तर मंडळी एक कुर्ली गवली आहे. तर ह्याच्यातनं एक कुर्ली हा, हे बघा इथं असं साधारण एक कुर्ली हा ह्याच्यात. तर कुर्ले का काढून घेऊया आपण. झाबळी घेऊन दिलेली हो कालच्यासारखी. सकाळ सकाळ जरा थंडी पण आपल्या ह्या ना खारा पाणी कधी गार नसतं, त्याच्यामुळे आता कुर्ले काढून घेतो ना नंतर तुमका दाखवतो. तर म्हणजे ही बघा अगदी मीडियम साईजच्या नर नर. सकाळी सकाळी खेकडा किलो. तर चला अजून एक तो पिंजरा काढूया. हो परत टाकून ठेवूया आपण, या व्हिडिओमध्येच दाखवून टाकूया काय भेटतायत का. चला तर मित्रांनो आपण तिकडनं आलेली काढून, आणि आपलं माहिती आहे की इकडे गाडी गेला की पिंजरा होतो, तर इथे ठेवूया आपण आणि पिंजरा आपलं इथे. इकडचं थोडं थोडं पाणी गार आहे मित्रांनो, कारण वरती पर्याचं नाही पाणी आहे ना, त्याच्यामुळे थोडं थोडं गार आहे. इथे अशी बांधून ठेवली होती भोंगळ्याच. म्हणजे पिंजऱ्यात कुर्ली हा काही बघूया, पण तो पिंजरा ठेवून द्याव्या इथेच. पिंजऱ्यात काय हा काय बघूया. वजन वजन वाटता का आता काय हा तर बघू. एक बारकुशी हा ती राहून दे आता, ती का नाही नेत, ती राहून दे. आपण एक काम करूया आपण ना नंतर आता केव्हा येऊ, दुपारी येऊ, दुपारी तेव्हा सगळ्या पोरांका बिरांका जमावून घेऊन येतो, नंतर मग व्हिडिओ करू. तर चला भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये.
तर मंडळी आपण सकाळी बघतलात एक खेकडो भेटलो होतो आणि आता परत चाललेली हो आम्ही. आता हे बघा, आता मंडळी भरपूर, आम्ही तुमका म्हटलंय मगाशी मंडळी आपण येताना मागे भरपूर घेऊन येऊ. तर हो बघा, हो चिराग इकडे इकडे क्रिकेट खेळत होतो. आता आम्ही खेळत होतो बॅट बॉल आणि तर बघूया आता उलटे जातोय, म्हणजे दोन गडग्याला की जो टाकलेला होता ना तो फर्स्ट पहिला बघतोय. आता घरी घेऊनच जाऊया, कारण आता उद्यापासून कॉलेज, त्याच्यामुळे मग बघायला मग भेटणार नाही वेळ. तर आता आलोय आणि घेऊनच जाऊया, कारण मंडळी आणलेली आहे सामान उचलू का भरपूर. तर चला, टाकलेलं हाय पण कुर्ली हा काय दिसत नाही हा तिकडे. अरे उचल पिंजरो, शौर्य म्हणता ना शौर्य
अजून तिकडे नाही.
चिंगडा होत वाटता इकडे वर आणि चिराग आपलं शौर्य
चिंगड्या चिंगड्या.
तुका वर खाली, तुका खाली उतर कोणी सांगितला? बुडशी बिडशी
पाणी परत ना मला.
मासे होत.
आणि एवढे
काय नाही, चिंगडा होत फक्त.
बारके मासे.
2 दिवस फक्त भेटले. सकाळी होती एक बारकी रे, ती गेली वाटतं.
केवढी होती?
बारकी अगदी होती, बारकी होती. आणि तिथे एक हा तो बघूया.
किती गोळ?
नमस्कार.
दोनच टाकले होते. तू घे.
मी तिकडे होतो.
हा नाही नाही, तू हा घे, हा मोठा हा शौर्य घेऊन दे.
हा. तुला गाठ मारली काय?
आणि अजून एक तिथे तो सोडून घेऊन दे.
तेरा.
तो बघा, तो तिकडे पिंजरा
काम काढतो.
बघूया
काय शौर्य दाखव जा.
शेकडो हा काय बघूया, शौर्य काढू. वंडारंगा घेऊन येलो म्हणून पाणी सुकला आता.
आणि इथे संस्कार आलाय, त्याचा बाप पण येणार आहे 2 मिनिटात. कुर्लेला.
आधी काढ, आधी कुर्ली हा काय दाखव माका,
तो
तरीच हाव चढत ना. काय कागद बिगद काढलं ना आणि कुर्ली नाही या.
नाही घेऊ.
एक चार
ह्याच्यात सकाळी एक गवली होती, तीन गवलो, तीन तीन.
अरे खोल चार.
तर खेकडो नाही आहे एकात पण.
हा दे.
तर मित्रांनो खेकडे काय भेटले नाही, मागच्या क्लिपमध्ये होता असा एकच खेकडो आणि दाखवलं असेल सकाळी बारको होतो एक खेकडो. तर आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ घेत राहू तुमच्यासाठी. चला तर मग बाय बाय.